50 क्विंटलच्या भंडाऱ्यात 50,000 भाविकांनी घेतला लाभ; शेकडो मंदिरांमध्ये भंडारा प्रसाद वाटप. महाशिवरात्री निमित्त महादेव मंदिरात ठिकठिकाणी भंडारा प्रसादाचे आयोजन. सुमारे 35 वर्षांपासून अविरत अशी महाप्रसाद वाटप करण्याची सेवा. नंदुरबार शहरातील विविध महादेव मंदिरांमध्ये महाशिवरात्री निमित्त भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त 50 क्विंटल प्रसादात 50,000हून अधिक भाविकांनी लाभ घेतला. हर हर महादेव, बम बम बोलेचा नारा देत भाविकांनी प्रसाद घेतला. शहरातील दंडपाणेश्वर मंदिर, कल्याणेश्वर मंदिर, मोठा नंदी मंदिर, कामनाथ मंदिर, उमापती मंदिर, डुबकेश्वर मंदिर यासह 100पेक्षा जास्त विविध लहान मोठ्या मंदिरात भंडारा प्रसादाचे वाटप करण्यात आले. महाआरती झाल्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आला. भंडारा प्रसादात मसाले भात, बुंदी, चण्याची भाजी, छोले, वरण भात, लापसी यासह विविध पदार्थांचा समावेश होता. येथील डुबकेश्वर महादेव मंदिरात श्री श्री 1008 महामंडलेश्वर सतीगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली तर दंडपाणेश्वर महादेव मंदिरात भक्तगणांच्या प्रमुख उपस्थितीत किशोरभाई वाणी यांच्या उपस्थितीत भंडारा प्रसादाचे आयोजन करून भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. हजारो भाविकांनी महाप्रसाद वाटप करण्यासाठी विविध मंदिरांमध्ये सेवा दिली. यात पुरुषांसह महिलांचा देखील समावेश आहे. शहरात ठिकठिकाणी मंदिर परिसरात भाविकांची गर्दी दिसून आली. यावेळी किशोरभाई वाणी काय म्हणाले ते पाहूया.
सन 1990 पासून दरवर्षी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मंदिरातर्फे इथं भंडारा दिला जातो. नंदुरबारचे ते दानशूर इतक्या वर्षांनी देत आलेले सर्व दानी व्यक्ती आणि बाकीचा घरचं मंदिर अशा मिळून सर्व मिळून हा मोठा भंडारा आयोजित करतो. अंदाजे 10 ते 15 हजार लोक या भंडाऱ्याचा दरवर्षी लाभ घेत असतात. दंडपाणेश्वर गणपती मंदिर संस्थानाचे सर्व ट्रस्टी आणि भक्तमंडळ, दंडपाणेश्वर भक्तमंडळ याच्या सहकार्याने हा रथ आम्ही ओढत आलेलो आहोत आणि यापुढेही देवाच्या कृपेने पुढे ओढत येऊ ही दंडपाणेश्वरची प्रार्थना. तिथे आलेल्या सर्व भक्तांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.